इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
महायुतीकडून उमेदवार कोण असणार?
महायुतीचा उमेदवार आमचे निरंजन डावखरे आहेत असं आम्हाला पक्षाकडून कळले. बाकी कोणाचे कोण आहे त्याची माहिती माझ्याजवळ तर नाही.
तर दुसरं, आज सगळे एक्झिट पोल आज जे आहे ते संध्याकाळी येणार आहेत. आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं बघता? कारण काँग्रेसकडून
मी एक्झिट पोलकडे पाहतच नाही. का आमच्याहून काय अंदाज, राजकारणात एवढे 50-50 वर्ष घालवले, आमचा काय अंदाज आहे? आणि आम्ही निवडणूक लढवली आहे, नामधारी नाही, सक्रिय होतो आम्ही.
एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले आहेत.
कारण त्यांना माहिती आहे काँग्रेसची काय सत्ता येत नाही, त्यामुळे सहभागी होत नाही. राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषणं बघा, काँग्रेस सत्ता पे आएगी, 1 लाख रुपए हर महिला को देंगे. एवढ्या वर्षात सत्ता होती त्यांची 60-65 वर्ष, तेव्हा दिलं नाही, अब देंगे. आणि आता तर त्यांना कळून चुकलंय की ते जवळपास पण नाही.
तर तुम्ही मगाशी असं म्हटलात की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सलोख्याने राहिलं पाहिजे. अशा वेळेला छगन भुजबळांची जी विधानं येत आहेत ती महायुतीत कुठेतरी विवाद आहे असं दाखवणारी आहेत.
विवाद नाही असे, विवादाचा प्रश्न नाही. त्यांनी आपलं मत बोलले, आमचे वरिष्ठ त्यांच्याशी बोलतात. पत्रकारांनी नोंद घ्यावं असं काही नाही, तो आपसातला आहे.
नाही, जितेंद्र आव्हाडांना त्यांनी पाठीशी घातलं. त्याचबरोबर काल त्यांनी केंद्र सरकारवर असं म्हटलं की कांद्याच्या विषयात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने अन्याय केला आहे.
बाबा, केंद्र या विषयाकडे अतिशय, या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फार म्हणजे गांभीर्यपूर्वक पाहत आहे. कोणी बोलून का होत नाहीये. आणि भुजबळांना ते मंत्री आहेत, महायुतीतले मंत्री आहेत, एखादी गोष्ट जनहिताची लोकहिताची असेल तर केंद्राकडे कसं बोलावं, संपर्क कुठं कसा साधावा हे त्यांना माहिती आहे चांगलं.
काल नितेश राणेंनी विजय वडेट्टीवारांवर टीका करताना असं म्हटलं होतं की 4 जून नंतर ते भाजपवासी होतील. याला विजय वडेट्टीवारांनी आज असं उत्तर दिलंय की नारायण राणे यांचा 1.5 लाखांनी कोकणात पराभव होतोय, त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी नितेश राणे ह्या विषय काढतायत. डुबते जहाज में कौन बैठेगा, काँग्रेस चलता हुआ जहाज है.
डुबता हुआ बोलला अशी तुमची चूक झाली. डुबता हुआ जहाज पण चलता हुआ कैसा, जाऊ दे, त्याची दखल घ्यायची काय गरज नाही. आणि जे मागे ह्याला मी सांगितलं ते पत्रकार कोण होते, केसरकर, ते तुम्ही करताय TV9. दुसरं काय नसेल, आमच्या फेवरचं नसेल तर विचारू पण नका. नाही, मी तुम्हाला सांगतो सिरियसली, निवडणुकीत मी फार ऐकलं, त्या बीजेपीत आहे म्हणून आपण सांगितलं, आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला. हे जास्त वेळ मी टिकू शकत नाही, ते माझा स्वभाव नाही माझा.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे, उद्याच्या
नाही, अजिबात नाही. नाही, तू विचारू नको. विचारायचं असेल तर आमच्या फेवर असेल तर विचार.
तेच विचारतो, उद्या 4 तारखेला निकाल लागणार आहे, अशा वेळेला आपण कॅन्डिडेट आहात, खरंच धाकधूक वाटते की नेमकं काय नाही
4 तारीखला गुलाल,
मला धाकधूक माझ्या आयुष्यात मी कशाचीच वाटत नाही, कशाची वाटत नाही.
उत्सुकता?
उत्सुकता कशाला, मी विजय होणार आहे. आणि कुठल्या निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा ती मी जिंकणारच असं नाही आहे, पण या निवडणुकीत जे माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला आणि भारतीय जनता पक्षाने किंवा RSSच्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं, माझा यश 100%.
कार्यकर्त्यांनी रॅलीची तयारी केली आहे.
हो, गाड्या बिड्या सगळं काही, झेंडे भेंडे सगळी तयारी आहे, फक्त पत्रकारांसाठी वेगळी एक गाडी ठेवली.
दादा, आपला एक राजकीय अभ्यास म्हणून 48 पैकी किती जागा महाराष्ट्रात मिळतील भाजपला?
मी अभ्यासक म्हणून असतो तरी मी ना ह्या वेळेला ती आकडेवारी देणं पक्षाला पोषक नाही, महायुतीला नाही. चांगली गोष्ट आहे का आम्ही चांगली लढत दिली, पण मग आज प्रत्येकाचे वेगवेगळी आकडेवारी आहे, म्हणजे आमच्यामध्ये मतभेद विना दाखवायचे नाही कोणालाही. पण मी काय नो कॉमेंट्स.
साहेब, इंडिया आघाडीकडून असं सांगितलं गेलंय की 4
कोणाच इंडिया आघाडीचा माणूस आहे की
<laughs> तारखेला निकाल लागल्यानंतर 48 तासात पंतप्रधानांचं नाव जाहीर करू म्हणून.
अरे होणार नाही की जाहीर. आमचे तर ठरलेलं आहे, 48 नाही. म्हणजे माननीय मोदी साहेब आमचे पंतप्रधान ठरलेले आहेत, त्यांचे ठरायचे आहेत. एक ना बरोबर भाराभर चिंध्या जर शिवल्या, जसे गोधडी होऊ शकत नाही तसं त्यांचा पंतप्रधान कधीच नाही. कोण आहे त्याची माहिती माझ्याजवळ तर नाही.
तर दुसरं, आज सगळे एक्झिट पोल आज जे आहे ते संध्याकाळी येणार आहेत. आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं बघता? कारण काँग्रेसकडून
मी एक्झिट पोलकडे पाहतच का आमच्याहून काय अंदाज, राजकारणात एवढे 50-50 वर्ष घालवले, आमचा काय अंदाज आहे. आणि आम्ही निवडणूक लढवली आहे, नामधारी नाही, सक्रिय होतो आम्ही.
एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले आहेत.
कारण त्यांना माहिती आहे काँग्रेसची काय सत्ता येत नाही, त्यामुळे सहभागी होत नाही.
राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषणं बघा, काँग्रेस सत्ता पे आएगी, 1 लाख रुपये हर महिला को देंगे.
महायुतीकडून उमेदवार कोण असणार?
महायुतीचा उमेदवार आमचे निरंजन डावखरे आहेत असं आम्हाला पक्षाकडून कळले. बाकी कोणाचे कोण आहे त्याची माहिती माझ्याजवळ तर नाही.
तर दुसरं, आज सगळे एक्झिट पोल आज जे आहे ते संध्याकाळी येणार आहेत. आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं बघता? कारण काँग्रेसकडून
मी एक्झिट पोलकडे पाहतच नाही. का आमच्याहून काय अंदाज, राजकारणात एवढे 50-50 वर्ष घालवले, आमचा काय अंदाज आहे. आणि आम्ही निवडणूक लढवली आहे, नामधारी नाही, सक्रिय होतो आम्ही.
एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले आहेत.
कारण त्यांना माहिती आहे काँग्रेसची काय सत्ता येत नाही, त्यामुळे सहभागी होत नाही. राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषणं बघा, काँग्रेस सत्ता पे आएगी, 1 लाख रुपये हर महिला को देंगे. एवढ्या वर्षात सत्ता होती त्यांची 60-65 वर्ष, तेव्हा दिलं नाही, अब देंगे. आणि आता तर त्यांना कळून चुकलंय की ते जवळपास पण नाही.
तर तुम्ही मगाशी असं म्हटलात की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सलोख्याने राहिलं पाहिजे. अशा वेळेला छगन भुजबळांची जी विधानं येत आहेत ती महायुतीत कुठेतरी विवाद आहे असं दाखवणारी आहेत.
विवाद नाही असे, विवादाचा प्रश्न नाही. त्यांनी आपलं मत बोललेत, आमचे वरिष्ठ त्यांच्याशी बोलतात. ते पत्रकारांनी नोंद घ्यावं असं काय नाही, तो आपसातला आहे.
नाही, जितेंद्र आव्हाडांना त्यांनी पाठीशी घातलं. त्याचबरोबर काल त्यांनी केंद्र सरकारवर असं म्हटलं की कांद्याच्या विषयात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने अन्याय केला आहे.
अहो बाबा, केंद्र या विषयाकडे अतिशय, या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फार म्हणजे गांभीर्यपूर्वक पाहत आहे. कोणी बोलून का होत नाहीये. आणि भुजबळांना ते मंत्री आहेत, महायुतीतले मंत्री आहेत, एखादी गोष्ट जनहिताची लोकहिताची असेल तर केंद्राकडे कसं बोलावं, संपर्क कुठं कसा साधावा हे त्यांना माहिती आहे चांगलं.
काल नितेश राणेंनी विजय वडेट्टीवारांवर टीका करताना असं म्हटलं होतं की 4 जून नंतर ते भाजपवासी होतील. याला विजय वडेट्टीवारांनी आज असं उत्तर दिलंय की नारायण राणे यांचा 1.5 लाखांनी कोकणात पराभव होतोय, त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी नितेश राणे ह्या विषय काढतायत. डुबते जहाज में कौन बैठेगा, काँग्रेस चलता हुआ जहाज है.
डुबता हुआ बोलला, अशी तुमची चूक झाली. डुबता हुआ जहाज पण चलता हुआ कैसा, जाऊ दे, त्याची दखल घ्यायची काय गरज नाही. आणि जे मागे ह्याला मी सांगितलं ते पत्रकार कोण होते, केसरकर. ते तुम्ही करताय TV9. दुसरं काही नसेल, आमच्या फेवरचं नसेल तर विचारू पण नका. नाही, मी तुम्हाला सांगतो सिरियसली, निवडणुकीत मी फार ऐकलं, त्या बीजेपीत आहे म्हणून आपण सांगितलं, आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला. हे जास्त वेळ मी टिकू शकत नाही, ते माझा स्वभाव नाही माझा.
साहेब, शेवटचा प्रश्न उद्याच
नाही, अजिबात नाही. नाही, तू विचारू नको. विचारायचं असेल तर आमच्या फेवर असेल तर विचार.
तेच विचारतो.
4 तारीखला गुलाल, 4 तारीख
उद्या 4 तारखेला निकाल लागणार आहे. अशा वेळेला आपण कॅन्डिडेट आहात, खरंच धाकधूक वाटते की नेमकं काय नाही?
मला धाकधूक माझ्या आयुष्यात मी कशाचीच वाटत नाही, कशाची वाटत नाही.
उत्सुकता?
उत्सुकता कशाला, मी विजयी होणार आहे. आणि कुठल्या निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा ती मी जिंकणारच असं नाही आहे, पण या निवडणुकीत जे माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला आणि भारतीय जनता पक्षाने किंवा RSSच्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं, माझा यश 100%.
दादा,
कार्यकर्त्यांनी रॅलीची तयारी केली आहे.
हो, गाड्या बिड्या सगळं काही, झेंडे भेंडे सगळी तयारी आहे. फक्त पत्रकारांसाठी वेगळी एक गाडी ठेवली.
आपला एक राजकीय अभ्यास म्हणून 48 पैकी किती जागा महाराष्ट्रात मिळतील भाजप?
तसं मी अभ्यासक असलो तरी मी ना ह्या वेळेला ती आकडेवारी देणं पक्षाला पोषक नाही, महायुतीला नाही. चांगली गोष्ट आहे का आम्ही चांगली लढत दिली, पण मग आज प्रत्येकाचे वेगवेगळी आकडेवारी म्हणजे आमच्यामध्ये मतभेद विना दाखवायचे नाही कोणालाही. पण मी काय नो कॉमेंट्स.
साहेब, इंडिया आघाडीकडून असं सांगितलं गेलंय की 4 तारखेचा <laughs> 4 तारखेला निकाल लागल्यानंतर 48 तासात पंतप्रधानांचं नाव जाहीर करू म्हणून.
काय कोणाच इंडिया आघाडीचा माणूस आहे की विचारतोय? अरे होणार नाही ते जाहीर. आमचे तर ठरलेलं आहे, 48 नाही. म्हणजे माननीय मोदी साहेब आमचे पंतप्रधान ठरलेले आहेत, त्यांचे ठरायचे आहेत. एक ना बरोबर भाराभर चिंध्या जर शिवल्या, जसे गोधडी होऊ शकत नाही तसं त्यांचा पंतप्रधान कधीच नाही.
<laughs> Okay, thank you.
Thank you दादा.
महायुतीकडून उमेदवार कोण असणार?
महायुतीचा उमेदवार आमचे निरंजन डावखरे आहेत असं आम्हाला पक्षाकडून कळले. बाकी कोणाचे कोण आहे त्याची माहिती माझ्याजवळ तर नाही.
तर दुसरं, आज सगळे एक्झिट पोल आज जे आहे ते संध्याकाळी येणार आहेत. आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं बघता? कारण काँग्रेसकडून
मी एक्झिट पोलकडे पाहतच नाही. का आमच्याहून काय अंदाज, राजकारणात एवढे 50-50 वर्ष घालवले, आमचा काय अंदाज आहे. आणि आम्ही निवडणूक लढवली आहे, नामधारी नाही, सक्रिय होतो आम्ही.
एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले आहेत.
कारण त्यांना माहिती आहे काँग्रेसची काय सत्ता येत नाही, त्यामुळे सहभागी होत नाही.
राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषण बघा, काँग्रेस सत्ता पे आएगी, 1 लाख रुपए हर महिला को देंगे. एवढ्या वर्षात सत्ता होती त्यांची 60-65 वर्ष, तेव्हा दिलं नाही, अब देंगे. आणि आता तर त्यांना कळून चुकलंय की ते जवळपास पण नाही.
तर तुम्ही मगाशी असं म्हटलात की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सलोख्याने राहिलं पाहिजे. अशा वेळेला छगन भुजबळांची जी विधानं येत आहेत ती महायुतीत कुठेतरी विवाद आहे असं दाखवणारी आहेत.
विवाद नाही असे, विवादाचा प्रश्न नाही. त्यांनी आपलं मत बोललेत, आमचे वरिष्ठ त्यांच्याशी बोलतात. ते पत्रकारांनी नोंद घ्यावं असं काही नाही, तो आपसातला आहे.
नाही, जितेंद्र आव्हाडांना त्यांनी पाठीशी घातलं. त्याचबरोबर काल त्यांनी केंद्र सरकारवर असं म्हटलं की कांद्याच्या विषयात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने अन्याय केला आहे.
हो बाबा, केंद्र या विषयाकडे अतिशय, या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फार म्हणजे गांभीर्यपूर्वक पाहत आहे. कोणी बोलून का होत नाहीये. आणि भुजबळांना ते मंत्री आहेत, महायुतीतले मंत्री आहेत. एखादी गोष्ट जनहिताची लोकहिताची असेल तर केंद्राकडे कसं बोलावं, संपर्क कुठं कसा साधावा हे त्यांना माहिती आहे चांगलं.
काल नितेश राणेंनी विजय वडेट्टीवारांवर टीका करताना असं म्हटलं होतं की 4 जून नंतर ते भाजपवासी होतील. याला विजय वडेट्टीवारांनी आज असं उत्तर दिलंय की नारायण राणे यांचा 1.5 लाखांनी कोकणात पराभव होतोय, त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी नितेश राणे ह्या विषय काढतायत. डुबते जहाज में कौन बैठेगा, काँग्रेस चलता हुआ जहाज है.
डुबता हुआ बोलला असे तुमची चूक झाली. डुबता हुआ जहाज पण चलता हुआ कैसा, जाऊ दे, त्याची दखल घ्यायची काय गरज नाही. आणि जे मागे ह्याला मी सांगितलं ते पत्रकार कोण होते, केसरकर, हे तुम्ही करताय TV9, दुसरं काय नसेल, आमच्या फेवरचं नसेल तर विचारू पण नका. नाही, मी तुम्हाला सांगतो सिरियसली, निवडणुकीत मी फार ऐकलं, त्या बीजेपीत आहे म्हणून आपण सांगितलं, आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला. हे जास्त वेळ मी टिकू शकत नाही, ते माझा स्वभाव नाही माझा.
साहेब, शेवटचा प्रश्न उद्याच
नाही, अजिबात नाही. नाही ना, तू विचारून नको. विचारायचं असेल तर आमच्या फेवर असेल तर विचार.
4 तारीखला गुलाल,
तेच विचारतो, उद्या 4 तारखेला निकाल लागणार आहे. अशा वेळेला आपण कॅन्डिडेट आहात, खरंच धाकधूक वाटते की नेमकं काय नाही
मला धाकधूक माझ्या आयुष्यात मी कशाचीच वाटत नाही, कशाचीही वाटत नाही.
उत्सुकता?
उत्सुकता कशाला, मी विजय होणार आहे. आणि कुठल्या निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा ती मी जिंकणारच असं नाही आहे, पण या निवडणुकीत जे माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला, आणि भारतीय जनता पक्षाने किंवा RSSच्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं, माझा यश 100%.
कार्यकर्त्यांनी रॅलीची तयारी केली आहे.
हो, गाड्या बिड्या सगळं काही, झेंडे बिंडे सगळी तयारी आहे. फक्त पत्रकारांसाठी वेगळी एक गाडी ठेवली.
आपला एक राजकीय अभ्यास म्हणून 48 पैकी किती जागा महाराष्ट्रात मिळतील भाजपला?
तसं मी अभ्यासक असतो तरी मी ना ह्या वेळेला ही आकडेवारी देणं पक्षाला पोषक नाही, महायुतीला नाही. चांगली गोष्ट आहे का आम्ही चांगली लढत दिली, पण मग आज प्रत्येकाचे वेगवेगळी आकडेवारी म्हणजे आमच्यामध्ये मतभेद विना दाखवायचे नाही कोणालाही, पण मी काय नो कॉमेंट्स.
त्यामुळे इंडिया आघाडीकडून असं सांगितलं गेलंय की 4
कोणाचा इंडिया आघाडीचा माणूस आहे की विचार,
<laughs> तारखेला निकाल लागल्यानंतर 48 तासात पंतप्रधानांचं नाव जाहीर करू म्हणून.
अरे होणार नाही ते जाहीर. आमचे तर ठरलेलं आहे, 48 नाही. म्हणजे माननीय मोदी साहेब आमचे पंतप्रधान ठरलेले आहेत, त्यांचे ठरायचे आहेत. एक ना बरोबर भाराभर चिंध्या जर शिवल्या, जसे गोधडी होऊ शकत नाही तसं त्यांचा पंतप्रधान कधीच नाही.
<laughs> Okay,
Thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा.